बरेचदा आपण सोनोग्राफी करायला जातो इतर काही कारणांसाठी, परंतु त्यामध्ये बरेचदा fatty liver ही समस्या आढळली जाते. काही कारण नसताना किंवा काही त्रास नसताना fatty liver असं मात्र सोनोग्राफीमध्ये लिहून येतं, परंतु काही जण त्याचा खूपच बाऊ करतात किंवा त्याच्याबद्दल काय करावं हे कळत नाही, तर काही जण पूर्णपणे दुर्लक्ष करतात. तर अशा या fatty liver संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी doctor Rishikesh Bhujbal, consulting homeopath, Viman Nagar, Pune. आधी आपण लिव्हर बद्दल थोडं जाणून घेऊयात. लिव्हर म्हणजेच यकृत. आपल्या पोटाच्या उजव्या बाजूला वरच्या भागामध्ये असणारा हा अवयव आहे. मेंदू आणि हृदय याच्यानंतर सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह असणारा किंवा बॉडीचं सगळ्यात जास्त काम करणारा कोणता अवयव असेल तर तो आहे लिव्हर. लिव्हरला आपल्या बॉडीचा फिल्टर असंही म्हटलं जातं, कारण आपण जे काही खातो, जे काही आपल्या बॉडीमध्ये टॉक्सिन्स असतात, तर सगळ्याचं फिल्टर करायचं काम, आपल्या ब्लडचं फिल्ट्रेशनचं काम सुद्धा लिव्हर हे करत असतं. जवळजवळ चारशे ते पाचशे फंक्शन्स लिव्हर हे कंडक्ट करत असतं बॉडीमध्ये. यातीलच काही महत्त्वाचे फंक्शन्स आता आपण बघूयात. लिव्हरचं सगळ्यात महत्त्वाचं फंक्शन आहे मेटाबॉलिझम. आपण जे काही न्यूट्रिएंट्स, डाएट किंवा मिनरल जे काही खात असतो किंवा जे काही आपलं अन्न खात असतो, तर सगळ्याचं मेटाबॉलिझम करायचं महत्त्वाचं काम हे लिव्हर करत असतं. त्यासोबतच दुसरं महत्त्वाचं फंक्शन आहे की डिटॉक्सिफिकेशन किंवा फिल्ट्रेशन. जे काय आपण पोटामध्ये घेत असतो किंवा जे इव्हन आपलं ब्लड जे असतं त्यातले टॉक्झिन्स बाहेर काढणं, तर त्याचं सगळं शुद्धीकरण जे असतं ते लिव्हरमध्ये होत असतं, त्याचं फिल्ट्रेशन हे लिव्हरमध्ये होत असतं. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं फंक्शन आहे की प्रोटीन सिंथेसिस, म्हणजे जे काही महत्त्वाचे प्रोटीन्स असतात की ब्लड क्लॉटिंगसाठी लागणारे काही प्रोटीन्स असतात. त्यासोबतच महत्त्वाचं तिसरं फंक्शन आहे की बाईल प्रोडक्शन, म्हणजे जे आपल्या पचनासाठी जे आवश्यक असतं बाईल, ते लिव्हरमधून बनवलं जातं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं फंक्शन आहे स्टोरेज. बरेचसे विटामिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स, ग्लायकोजन हे सगळ्याचं मोठं स्टोरेज हाऊस हे लिव्हर हेच असतं. आता आपण समजून घेऊयात fatty liver म्हणजे काय. जेव्हा एक्स्ट्रा फॅट जे आहे ते लिव्हरच्या पेशीमध्ये जमा होतं तेव्हा त्याला fatty liver असं आपण म्हणतो. आता आपण बघूयात की fatty liver होतं कशामुळे किंवा कसं होतं ते. त्याचं सिम्पल कारण आहे की आपण जे फॅटी फूड वगैरे खात असतो ते सगळं लिव्हरमधून फिल्ट्रेशन केलं जातं, परंतु जेव्हा आपलं फॅटी फूडचा इंटेक हा जास्त असतो लिव्हरच्या फिल्टर करण्याच्या क्षमतेपेक्षा, तेव्हा लिव्हर त्या प्रमाणात फिल्टर करू शकत नाही. त्याच्या कॅपॅसिटीच्या पुढे जेव्हा जातं तेव्हा ते फॅट जे आहे ते लिव्हरमध्ये साचायला लागतं आणि जेव्हा ते जमा व्हायला लागतं तेव्हा ते फॅटी लिव्हरकडे कन्व्हर्ट होतं. आता आपण समजून घेऊयात की fatty liver होण्याची महत्त्वाची कारणं कोणती. त्यातले सगळ्यात महत्त्वाचं आहे की लिपिड इम्बॅलन्स, म्हणजे जे काही आपले ट्रायग्लिसराइड्स असतात ब्लडमधले, त्याचा जर इम्बॅलन्स झाला तर त्यामुळे सुद्धा fatty liver हे वाढू शकतं. याचं पुढील महत्त्वाचं कारण आहे इन्शुलिन रेजिस्टन्स, म्हणजे जेव्हा गोड जास्त खाल्लं जातं तेव्हा बॉडीमध्ये स्वीट जे आहे ते ब्रेकडाऊन करण्यासाठी इन्शुलिन हे जास्त प्रमाणात सिक्रेट केलं जातं, परंतु काही काळानंतर आपल्या बॉडीच्या सेल्स त्या इन्शुलिनला रिस्पॉन्ड करत नाही, त्यामुळे त्याला इन्शुलिन रेजिस्टन्स तयार होतो. मग अशा वेळी जी साखर पचवली जात नाही, जे काही गोड पचवलं जात नाही, ते लिव्हरमध्ये स्टोरेज होतं आणि त्याचाही पुढे फॅटमध्ये कन्व्हर्जन होतं, म्हणूनच मग त्याचा पुढे फॅटी लिव्हरकडे प्रोग्रेस होतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की आपलं डाएट, की ज्यामध्ये फॅटी फूड जास्त खाल्लं जातं, स्वीट्स, पेस्ट्रीज वगैरे सारखे जास्त खाल्लं जातं, हे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की अल्कोहोल. अल्कोहोल जेव्हा जास्त घेतलं जातं तर त्यामुळे सुद्धा अल्कोहोलिक fatty liver disease हा होतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की हार्मोनल इम्बॅलन्स.
बरेच काही आजार असतात की पी सी ओ डी असेल, थायरॉइड फंक्शन असेल, तर अशा काही आजारांमुळे सुद्धा लिव्हरचं फंक्शन हे डिस्टर्ब होत असतं आणि त्यामुळे सुद्धा ते फॅटी लिव्हरकडे जाऊ शकतं. त्यानंतर अजून एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की ओबेसिटी, म्हणजेच वजन वाढणे. जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त वजन असतं तेव्हा ते फॅट बॉडीमध्ये आपोआप वाढलं जातं आणि तेच फॅट मग पुढे लिव्हरमध्येही साच साचलं जातं आणि ते मग पुढे फॅटी लिव्हरकडे जातं. आता आपण फॅटी लिव्हरची लक्षणे काय काय आहेत ते समजून घेऊया. बऱ्याचदा फॅटी लिव्हरचे चार ग्रेड असतात, grade one, grade two, grade three आणि ग्रेड फोर. परंतु पहिल्या ग्रेड ही खूप कॉमनली बऱ्याच लोकांमध्ये आढळली जाते. आता जर बघितलं तर अडोतीस ते चाळीस टक्के लोकांमध्ये fatty liver हे सापडलं जातं. परंतु जेव्हा ग्रेड वन fatty liver असतं तेव्हा त्यामध्ये जनरली लक्षणं कोणती दिसत नाही, त्यामुळे ते असिम्प्टमॅटिक असतं. ग्रेड टू fatty liver असतं तेव्हा त्यामध्ये काही लक्षणं जाणवतात, जसं की विकनेस येणं, थकवा जाणवणं, फटीग म्हणतो आपण ते तसं जाणवणं, त्या पोटामध्ये उजव्या बाजूला थोडं थोडं दुखणं आणि पचनाच्या काही समस्या तयार होतात, तेव्हा त्याला ग्रेड टू fatty liver आपण असं म्हणतो. त्यानंतर ग्रेड थ्री फॅटी लिव्हरमध्ये अजून काही सिरियस लक्षणं जाणवू शकतात की ज्यामध्ये उलटी होणं, मळमळ होणं, पचनाच्या समस्या जास्त गंभीर होतात, गॅसेस, ॲसिडिटी आणि त्यासोबतच लिव्हर फंक्शन टेस्टमध्ये काही व्हॅल्यू ज्या आहेत त्या वाढलेल्या आढळतात. S G O T, S G P T यासारख्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या वाढलेल्या सापडतात, तेव्हा त्याला ग्रेड थ्री fatty liver असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर ग्रेड फोरमध्ये जेव्हा खूप सिरियस कंडिशन होते की ज्यामध्ये लिव्हर फायब्रोसिस होतं आणि ते लिव्हर सिरोसिसकडेही जाऊ शकतं, त्यावेळी जॉन्डिस झाले, लिव्हर फंक्शन टेस्ट सगळे ॲबनॉर्मल झालेले असतात. यासोबतच अशी काही महत्त्वाची लक्षणं आहे की जे आपण वरून बघून सुद्धा थोडाफार अंदाज लावू शकतो की या माणसाला fatty liver असू शकतात किंवा याबद्दल आपण काळजी घेतली पाहिजे किंवा याची तपासणी तरी केली पाहिजे, हे आपण वरून बघून किंवा काही लक्षणांचा विचार करून सुद्धा ठरवू शकतो. जसं की वजन जास्त असणं, ओव्हरवेट जे पेशंट असतात किंवा ओबेसिटी ज्यांना असते त्यांच्यामध्ये fatty liver असण्याची शक्यताही खूप जास्त असते. आयडियल जे वजन आहे, जे तुमची हाईट असते की समजा एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट असेल तर एकशे पासष्ट मधून जेव्हा शंभर वजा करतो तेव्हा सिक्स्टी फाय हे तुमचं वेट पाहिजे. जेव्हा त्याच्यापेक्षा वीस टक्केपेक्षा जेव्हा वजन जास्त असेल तर सिक्स्टी फायचं वेट जे आहे एटी फाय नाईन्टी असेल तर त्या पेशंटमध्ये नक्कीच फॅटी लिव्हरची समस्याही असू शकते. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं लक्षण आहे की मान काळी असणे किंवा ब्लॅक लाईन्स असणे मानेवर, गळ्यावर, असं जेव्हा लक्षणं असतात तेव्हा त्या पेशंटमध्ये सुद्धा fatty liver असण्याची शक्यताही खूप जास्त असते. त्यानंतरच आपल्या कमरेचा घेर हे सुद्धा एक महत्त्वाचं लक्षण आहे fatty liver जाणून घेण्यासंदर्भात. जनरली पुरुषांमध्ये नव्वद सेंटीमीटरपेक्षा जास्त कमरेचा घेर असतो तर त्या पेशंटमध्ये सुद्धा fatty liver असण्याची शक्यताही असू शकते, त्यामुळे यावर आपण नक्कीच लक्ष दिले पाहिजे. तसंच महिलांमध्ये हाच कमरेचा घेर हे ऐंशी सेंटीमीटरच्या आतमध्ये पाहिजे, तर ऐंशी सेंटीमीटरच्या पुढे असेल तर त्या पेशंटमध्ये सुद्धा महिलांमध्ये जनरली fatty liver हे होऊ शकतं. आतापर्यंत आपण लिव्हरच्या फंक्शन्स काय काय, fatty liver म्हणजे नक्की काय आणि ते कशामुळे होतं हे समजून घेतलं. आता आपण जाणून घेतलं की लिव्हर हा तसं तर फिल्ट्रेशनचा महत्वाचं काम करतो, लिव्हर आपल्या बॉडीचा फिल्टर आहे, त्याचप्रमाणे तो मेटाबॉलिझमचा राजाही आहे. सगळं मेटाबॉलिझम बॉडीतलं मॅक्झिमम हे लिव्हर हे कंडक्ट करत असतात. तर जेव्हा या लिव्हरमध्ये गडबड होते, जेव्हा त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो तेव्हा काय काय होतं तेही आपण आता समजून घेऊ. त्यातील सगळ्यात महत्त्वाचा आहे लिव्हर फायब्रोसिस. म्हणजे जेव्हा ग्रेड थ्रीच्या पुढे जेव्हा लिव्हर जायला लागतं, fatty liver जेव्हा जायला लागतं तेव्हा लिव्हर हे कडक व्हायला लागतं, त्याला आपण फायब्रोसिस असं म्हणतो. ते फायब्रोसिस झाल्यामुळे मग पुढे कावीळीसारखी लक्षणं दिसू लागतात. त्यानंतर जेव्हा तिथे ट्रीटमेंट होत नाही किंवा तिथे जेव्हा लक्ष दिलं जात नाही तेव्हा ते लिव्हर सिरोसिसकडे जातं, म्हणजेच लिव्हर फेल्युअरकडे जातं.
ही इरिव्हर्सिबल कंडिशन आहे की जिथे लिव्हर बरं होणं खूप अवघड असतं. हे एक सगळ्यात महत्त्वाचं मृत्यूचं कारण असू शकतं. आपल्या बॉडीमध्ये जसं इतर कोणताही अवयव हा सेल्फ हील होत नाही किंवा सेल्फ हिलिंग तिथे होत नाही, परंतु लिव्हर हा असा एकच ऑर्गन आहे की जो सेल्फ हील करू शकतो, परंतु त्याची कॅपॅसिटी खूप जास्त असते. तो खूप जेवढं जमेल तेवढं मॅनेज स्वतः करत असतो आणि ट्रीटही करत असतो आणि स्वतः हिलिंगही करत असतो. परंतु एवढं करूनही जेव्हा आपण लिव्हरकडे लक्ष देत नाही, जेव्हा ते अगदी ग्रेड थ्री, ग्रेड फोर पर्यंत जातं, तेव्हा मात्र लिव्हरही हतबल होतो आणि ते बरं होत नाही आणि मग तिथून पुढे लिव्हरचे कॉम्प्लिकेशन सुरू होतात. तर जसं आपण बघितलं की लिव्हर सिरोसिस होतं, फायब्रोसिस होतं, त्याचप्रमाणे तिथे लक्ष नाही दिलं तर लिव्हर कॅन्सर व्हायची शक्यता खूप जास्त असते. त्याचप्रमाणे जेव्हा लिव्हरचं फंक्शन पूर्णपणे बिघडून जातं तेव्हा असायटिस नावाचा एक आजार होतो की ज्यामध्ये पोट पूर्ण फुगतं, पोटामध्ये पाणी जमा होतं, फ्लुइड जमा होतं आणि पोट पूर्ण फुगतं. तर हे फॅटी लिव्हरमुळे किंवा लिव्हरच्या फंक्शन गडबड झाल्यामुळे होत असतं. यासोबतच बरेचसे लाईफस्टाईल डिसीजेस आहेत ते या लिव्हर फंक्शनशी रिलेटेड असतात, जसं की ओबेसिटी आहे, वेट गेन आहे, त्यासोबतच पीसीओडी आहे, थायरॉइड आहे, टाईप टू डायबिटीस आहे. असे खूप सारे आजार हे लिव्हरच्या फंक्शनमध्ये गडबड झाल्यामुळे होतात किंवा ते एकमेकांशी लिंक्ड असतात. आता आपण लिव्हरच्या सगळ्या प्रॉब्लेम्स बद्दल जाणून घेतलं की हे सगळं का होतं, कसं होतं आणि कशामुळे होतं आणि त्याचे दुष्परिणाम काय हे जाणून घेतलं. परंतु हे होऊच नये यासाठी काय करायचं, लिव्हर डिटॉक्स कसं करायचं, त्यासाठी होमिओपॅथीमध्ये काय काय उपचार आहेत हे आपण आता पुढील भागामध्ये बघूया. हे पुढील भाग बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जर तुम्हालाही असे काही लक्षणं असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर कॉल किंवा मेसेज करून अपॉइंटमेंट बुक करू शकता. Thank you.